नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुमचं स्वागत करतो आपल्या गझल सखीच्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा भाग हा खूप खास आहे, कारण की आज हा गुढीपाडवा विशेषचा भाग आहे. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र तसेच शालिमार शकाचा प्रारंभ होतो. भारतीय संस्कृतीत गुढीपाडव्याला खूप महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याबद्दल इतिहासात आणि आध्यात्मिक ग्रंथामध्ये बरेचसे दाखले आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी घडलेल्या घटनांना भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली असं मानलं जातं. दधिची ऋषींच्या अस्थीचा वापर करून इंद्राने याच दिवशी वृद्धासुराचा वध केला आणि याच दिवशी प्रभू रामचंद्र रावणावरती विजय मिळवून अयोध्येत परतले. चैत्र मासाचा आरंभ याच दिवसापासून सुरू होत असल्याने निसर्गात विविध बदल आपल्याला दिसून येतात. झाडांना नवी पालवी फुटायला लागते. एक नवं चैतन्य आणि नाविन्य सृष्टीत दिसायला लागतं. नव्या गोष्टी, नवे संकल्प सुरू करण्यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त खूप चांगला मानला जातो. मित्रांनो, आपल्याला गुढी म्हणजे नेमकं काय ते माहिती पाहिजे. गुढी उभारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा एक वेगळा अर्थ आहे. उंचावर उभी असलेल्या गुढीमध्ये कलशाचा वापर हे यशाचं प्रतीक आहे. गुढीमध्ये लावलेला कडुलिंबाचा फाटा हा आरोग्याचं प्रतीक आहे. गुढीस लावलेली साखरेची गाठ ही माधुर्याचं प्रतीक आहे, तर गुढीस लावलेली फुलांची माळ हे मांगल्याचं प्रतीक आहे. जरीची साडी म्हणजे आपल्या वैभवाचं प्रतीक आहे, तर गुढी उभारण्यासाठी वापरलेली वेळूची काठी हे सामर्थ्याचं प्रतीक आहे आणि लाल सुपारी हे संकल्पाचं प्रतीक आहे, तर हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे, तर श्रीफळ हे सिद्धतेचं प्रतीक आहे आणि पाट हे स्थिरतेचं प्रतीक. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी गुढीपाडव्यावर लिहिलेली गझल सादर करणार आहे. जसे गुढीपाडव्यावर बरेचसे गीतं आहेत आणि कविता देखील आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे एकही गझल आजपर्यंत गुढीपाडव्यावर लिहिली गेलेली नाहीये. तर ही माझी पहिलीच गझल आहे जी मी गुढीपाडव्यावरती लिहिलेली आहे. मित्रांनो, ही गझल तुम्हाला नक्कीच आवडेल.
तर मित्रांनो बघा, गझल सुरू करतो माझी आता. गझल अशी आहे. नववर्षाची गुढी उभारू, नववर्षाची गुढी उभारू, संकल्पाची गुढी उभारू. नववर्षाची गुढी उभारू, संकल्पाची गुढी उभारू. बांधू तोरण फुला फुलांचे, बांधू तोरण फुला फुलांचे, मांगल्याची गुढी उभारू. बांधू तोरण फुला फुलांचे, मांगल्याची गुढी उभारू. जपण्यासाठी परंपरेला, जपण्यासाठी परंपरेला, संस्काराची गुढी उभारू. जपण्यासाठी परंपरेला, संस्काराची गुढी उभारू. कोमलती पालवी उमलता, कोमलती पालवी उमलता, चैतन्याची गुढी उभारू. कोमलती पालवी उमलता, चैतन्याची गुढी उभारू. वैर मिटाया जगात साऱ्या, वैर मिटाया जगात साऱ्या, विश्वासाची गुढी उभारू. वैर मिटाया जगात साऱ्या, विश्वासाची गुढी उभारू. मित्रांनो, मी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं, खूप भरभराटीचं जावो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो शेतकरी बांधव आहेत त्यांच्यावरती जे दुष्काळाचं सावट आलंय ते नाहीचं व्हावं अशी मी प्रार्थना करतो. बळीराजा जर सुखी असेल, समाधानी असेल तरच आपला देश हा समृद्ध होऊ शकतो. मित्रांनो, तुमचं खूप प्रेम भेटतंय गझल सखीच्या या आपल्या यूट्यूब चॅनलला, तर तुमचं प्रेम असंच असू द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. आणि ज्या लोकांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं ते माझ्या खूप मनामध्ये आहेत लोकं, तर सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद करतो मी. आणि जी नवीन लोकं आहेत आपल्या चॅनलला बघणारी, तर त्यांच्यासाठी मी रिक्वेस्ट करतो त्यांना की माझ्या व्हिडिओच्या खाली जर लाल रंगामध्ये तुम्हाला सबस्क्राईब हे बटन दिसत असेल तर त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपला चॅनल हा सबस्क्राईब होऊन जाईल. तर तुर्तास मी इथे थांबतो. पुन्हा एखाद्या नवीन विषयासोबत मी तुम्हाला पुन्हा भेटेन. धन्यवाद.